अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
पुण्यातील सदाशिव पेठेतील भावे शाळेजवळ नारायण साई चहाच्या दुकानाजवळ शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका पर्यटक कॅब चालकानं वाहनावरील नियंत्रण गमावलं. यामुळे कॅबनं चहा पिणाऱ्या नागरिकांवर आणि त्यांच्या पार्क केलेल्या वाहनांवर धडक दिली. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसह बारा जण जखमी झाले. त्यातील काहींना गंभीर दुखापत झाली आहे. जखमींना तातडीनं विविध रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी आरोपी चालक जयराम मुळे वय सत्तावीस, रहिवासी बिबवेवाडी, गाडीचा मालक दिगंबर यादव शिंदे वय सत्तावीस आणि सहप्रवासी राहुल गोसावी वय सत्तावीस यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याविरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलंय, अशी माहिती पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिली आहे.
साधारण साडेपाच पावणे सहाची घटना आहे. भावे शाळेच्या जवळ नारायण साई टी शॉपच्या बाहेर उभ्या असलेल्या एम पी एस सीचे काही विद्यार्थी तसंच इतरही काही त्या ठिकाणी जे लोक होते यांच्यावरती अचानकपणे प्राथमिक माहिती जी प्राप्त आहे त्याच्यामध्ये दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ऑरा नावाची जी गाडी आहे ह्युंदाईची, ही गाडी ॲक्सेलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास बारा लोक हे इंजर झालेले आहेत. या बारा लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत काही, तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे. यामध्ये याच्यातला जो चालक आहे जयराम मुळे, वय वर्ष सत्तावीस, बिबवेवाडीचा राहणारा, आणि त्याचबरोबर या गाडीचा मालक दिगंबर यादव आणि को पॅसेंजर गाडीमध्ये जो बसला होता तो राहुल गोसावी, असे हे तिघही आपल्या ताब्यात आहेत. यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची तरतूद आणि प्रक्रिया ही पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. यांची मेडिकलची प्रक्रिया ही दवाखान्यामध्ये चालू आहे, एम एल सी आणि त्याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह रिलेटेड सगळी प्रक्रिया ही देखील चालू आहे. पोलीस प्रशासन विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी हा गुन्हा दाखल होतोय. पोलीस प्रशासन तत्परतेने कठोरात कठोर कारवाई यांच्यावरती करून घेत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.